पश्चिम बंगाल येथे महिलांच्यावरती झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ कराडमध्ये महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांच्या उपस्थितीत भाजपाच्या वतीनं निदर्शने करण्यात आली. यावेळी ममता बॅनर्जी यांच्या विरोधात देखील घोषणाबाजी करण्यात आली.
नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, ममता दीदी की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी.
पश्चिम बंगालमधील संदेशखाली येथे झालेल्या महिला अत्याचाराच्या निषेधार्थ कराडमध्ये कोल्हापूर नाक्यावरील महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर भाजपा महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांच्या उपस्थितीत निदर्शने करण्यात आली. यावेळी भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्या विरोधात देखील महिलांनी घोषणाबाजी केली. पश्चिम बंगालमध्ये महिला मुख्यमंत्री असताना देखील महिलांवर होत असलेल्या अत्याचाराच्या घटना या दुर्दैवी व निषेधार्ह असल्याचं चित्रा वाघ म्हणाल्या.
मधली भूमी जी आहे ती महिलांसाठी चालता बोलता नरक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. संदेश खालीसारख्या घटना या संपूर्ण देशाला लाजेने मान खाली घालवणाऱ्या अशा या घटना आहेत. विशेष म्हणजे ज्या पश्चिम बंगालमध्ये एक महिला मुख्यमंत्री असताना सुद्धा ज्या पद्धतीने महिलांना नागवण्याचं काम करण्यात येतंय हे अतिशय निषेधार्ह आहे. करतंय कोण? तृणमूल काँग्रेसचे म्हणजेच ममता बॅनर्जींचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी अशा पद्धतीने महिलांवरती अत्याचार करतायत. संदेश खाली हे तर महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या हिमनगाचं फक्त टोक आहे. आज 55 दिवस त्याला दडवून ठेवलं होतं. भारतीय जनता पार्टीच्या रेट्याने आज देशभरामध्ये विविध आंदोलनं आजच नाही गेले कित्येक दिवस चालू आहे आणि त्या रेट्याने त्याला काल त्या ठिकाणी अटक करण्यात आली असं दाखवण्यात आलंय. पण आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीने पाहिलंय की अटक करण्यात आलेल्या आरोपीची जी बॉडी लँग्वेज होती, तो ज्या पद्धतीने त्या ठिकाणी चालत होता, याच्यावरनं दाल में कुछ काला नहीं तो पुरी दाल ही काली है. हा आहे कोण शहाजहान खान? हा शहाजहान जो आहे हा बांगलादेशातला आहे आणि त्या ठिकाणी 10,000 कोटी रुपयांचा गोरगरिबांना देण्यात येणाऱ्या राशनचा घोटाळा याने केलाय. याच घटनेमध्ये पश्चिम बंगालची एक महिला मंत्री ज्योतिप्रिया हिला सुद्धा त्या ठिकाणी अटक करण्यात आली आहे. या शहाजहानला ज्या वेळेला संदेशखालीमध्ये ईडीचे अधिकारी पकडायला गेले त्यावेळेला त्यांच्यावरही हल्ला करण्यात आला. ही मुजोरी येते कुठून? सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की 55 दिवस देश आक्रोशात असताना या राज्याची महिला मुख्यमंत्री असतानाही अशी काय मजबुरी आहे की ममता बॅनर्जी ही मूग गिळून त्या ठिकाणी बसली होती. आणि त्यासाठीच आज आम्ही सगळ्या जणी महाराष्ट्रामधला भारतीय जनता पार्टीचा महिला मोर्चा हा पश्चिम बंगातल्या आमच्या सगळ्या ताईंच्या दुःखामध्ये आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि ममता बॅनर्जीच्या सरकारचा निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी सगळे जमलेलो आहोत. मला आनंद आहे की अतिशय कमी वेळामध्ये कराड आणि सातारा जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सगळ्या माझ्या मैत्रिणी, माझ्या सगळ्या भगिनी या मोर्चामध्ये सहभागी झाल्यात, या निषेध मोर्चामध्ये. आणि तुम्ही बघितलं की नहीं चलेगी, नहीं चलेगी ममता बॅनर्जी, तुम्हारी जो तानाशाही है वो बिलकुल नहीं चलेगी, अशा आशयाचा आम्ही त्या ठिकाणी घोषणा दिलेल्या आहेत आणि यांची तानाशाही आम्ही सहन करणार नाही. याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, ही सुद्धा भारतीय जनता पार्टीची त्या ठिकाणी मागणी आहे.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.